अयोध्येतील श्री राम मंदिर लोकार्पण आणि श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक संतराम रानमाळे, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा पंचायत राज कोल्हापूर. श्री सतीश भीमराव पाटील, तालुका अध्यक्ष, भाजपा पंचायत राज हातकणंगले. श्री निलेश विठ्ठल पाटील, अध्यक्ष, भाजपा पंचायत राज शिरोली पुलाची.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री प्रभू रामचंद्र शोभायात्रेदरम्यान हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्र मंदिर लोकार्पण सोहळा आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गांधीनगरमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 6 वाजता भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली, यामध्ये हजारो सिंधी बांधव भगिनी सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रा मार्गावर भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसाद वाटपाची सुरुवात सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच पूनम परमानंदानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीचंद पंचवानी, विनोद आहुजा, राजकुमार अडवाणी, संजय वालेचा, अजय आहुजा, प्रदीप मलानी, राजकुमार चूक, अनिल पहुजा, राजेश गिनवानी, मनीष सालुजा, किशोर कुकरेजा, विनोद नरसिंगानी, आयुष पंजवानी, राजेश चारुया, कांचन नागदेव, अमित बटेजा यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.